उत्तर प्रदेशमधील हाथरस येथे सत्संगानंतर चेंगराचेंगरी झाली, त्यामध्ये एकशे बावीसपेक्षा जास्त लोक मृत्यू पावले. याला जबाबदार कोण? अशा घटना पुन्हा घडायच्या नसतील तर राष्ट्रीय पातळीवर जादूटोणाविरोधी कायदा लागू करावा, अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केलेली आहे. या बुवाचं नाव आहे शिवबाबा. या घटनेमध्ये मृत झालेल्या व्यक्तींना महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आदरांजली वाहण्यात आली. हा बाबा पूर्व आयुष्यात पोलीस कर्मचारी होता. त्याच्यावर आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी करण्यात आलेली आहे. अशा स्वरूपाच्या घटनांच्या नंतर संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि बाबा बुवा नामानिराळे राहतात, म्हणून या घटनेची चौकशी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. महाराष्ट्रात झालेल्या जादूटोणाविरोधी कायद्यानुसार दैवी शक्तीचा दावा करून लोकांना फसवणे हा गुन्हा आहे, म्हणून हा कायदा देशभर लागू करावा. राजकीय नेते मतासाठी अशा बाबा बुवांना पाठीशी घालतात, त्यांनी अशा बाबा बुवापासून दूर राहणे आवश्यक आहे. राज्यसभेत खासदार मल्लिकार्जुन खरगे यांनी अशा तऱ्हेचा कायदा देशभर लागू करावा, अशी मागणी केली. माननीय सभापती धनखड यांनीही दोन्ही आघाड्याच्या नेत्यांनी एकत्रित बसून यासंबंधी विचार करावा, असे म्हटले. गेली दहा वर्षे या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात सुरू आहे. यामध्ये सर्व धर्माच्या बुवांना शिक्षा झालेली आहे. यावरून हा सर्वधर्मीय अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा असल्याचे सिद्ध झाले आहे. गेल्या दहा वर्षात या कायद्याच्या गैरवापराची एकही घटना समोर आलेली नाही. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सर्वपक्षीय खासदारांना वरील कायद्याची प्रत देऊन संसदेत हा कायदा मांडण्यासाठी विनंती करणार आहे. हज यात्रा, अमरनाथ यात्रा अशा ठिकाणी या घटना वारंवार घडतात, तेव्हा लोकांनी आपल्या श्रद्धा बाळगताना आयुष्य आणि आरोग्याची सुद्धा काळजी घेणे आवश्यक आहे. वृत्तपत्रातील बातमीनुसार या सत्संगासाठी ऐंशी हजार लोकांना परवानगी होती, प्रत्यक्षात अडीच लाख लोक आले.